नमस्कार मित्रांनो, रेशन कार्ड धारकांसाठी आनंदाची बातमी आहे. गुढीपाडवा निमित्ताने व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या जयंतीनिमित्ताने या वस्तू तुम्हाला दिल्या जाणार आहे. आता या वस्तू नक्की कोणकोणत्या आहेत, त्या संदर्भात जो काही शासन निर्णय आहे तो घेतलेला आहे, तो आपण इथे पाहूयात. तर मंत्रिमंडळ निर्णय हा 11 मार्च 2024 रोजी याचा आहे. गुढीपाडवा व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंतीनिमित्त आनंदाचा शिधा. राज्यात गुढीपाडवा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती आदी सणानिमित्त आनंदाचा शिधा हा वितरणाचा निर्णय मंत्रिमंडळ निर्णयामध्ये 11 मार्च रोजी घेण्यात आलेला आहे. या निर्णयानुसार अंत्योदय अन्न योजना प्राधान्य कुटुंब तसेच छत्रपती संभाजीनगर व अमरावती विभागातील सर्व आणि नागपूर विभागातील वर्धा अशा 14 शेतकरी आत्महत्याग्रस्त जिल्ह्यातील दारिद्र्य रेषेवरील APL केसरी शेतकरी शिधापत्रिकाधारकांना प्रत्येकी 1 किलो या परिमाणामध्ये रवा, चणा डाळ, साखर व 1 लिटर सोयाबीन तेल हे शिधा जिन्नस समाविष्ट असलेला आनंदाचा शिधा हा वितरित करण्यात येणार आहे. तर पहा, यामध्ये 1 किलो रवा भेटणार आहे, 1 किलो चणा डाळ, 1 किलो साखर व 1 लिटर सोयाबीनचे तेल ह्या वस्तू ह्या आनंदाच्या शिधामध्ये मिळणार आहे. त्यानंतर राज्यातील सुमारे 25 लक्ष अंत्योदय अन्न योजना, 1.37 कोटी प्राधान्य कुटुंब व 7.5 लक्ष शेतकरी योजनेतील शिधापत्रिकाधारक अशा सुमारे 1.69 कोटी शिधापत्रिकाधारकांना हा आनंदाचा शिधा देण्यात येणार आहे. यासाठी 550 कोटी 57 लाख रुपये इतक्या खर्चाची मंजुरीसुद्धा देण्यात आलेली आहे. तर आता हा शिधा कोणाकोणाला मिळणार आहे? जर तुम्हाला याआधी आनंदाचा शिधा भेटला असेल तर त्यांना हा आनंदाचा शिधा मिळणार आहे. तसेच हा शिधा कधी मिळेल? तर हा शिधा 15 एप्रिलनंतर दिला जाणार आहे. तर मित्रांनो, असा हा महत्त्वपूर्ण व्हिडिओ होता. आपल्या मित्रांना नक्की शेअर करा. धन्यवाद.